स्वरा, मला सांग, खाली पडलेली वस्तू घेणे म्हणजे काय करणे?
उचलणे.
शबास. पूर्व दिशेला सूर्याचा काय होतो?
उदय.
उदय. चला यापुढे. मोड आलेल्या कडधान्यांपासून काय बनवली जाते?
उसळ.
उसळ. शाबास. चला, वाळवंटातील जहाज कोणाला म्हणतात?
उंटला.
उंट. Very good. चलो, जंप करणे म्हणजे काय मारणे?
उडी मारणे.
शब्बास. चला, खोल पाणी काही ठिकाणी खोल असतं तर काही ठिकाणी कसं असतं? खोलच्या उलट काय? हां, बरोबर आहे, बोल.
उदर.
उथळ. चला, पोटाला दुसरं नाव काय आहे किंवा पोटाला दुसरा समानार्थी शब्द सांग.
उदर.
उदर. शबास. चला, नदीची सुरुवात ज्या ठिकाणाहून होते त्याला काय म्हणतात?
उगम.
उगम. Very good. चला, यापुढे या. रात्री झोपताना डोक्याखाली काय घेतो तू?
उची.
उची नाही, उशी. हां, चला चला, जा जा. यापुढे पा, आई घरामध्ये मुसळाच्या साहाय्याने नाचणी कांडते, बरोबर? जमिनीमध्ये एक खोल खड्डा खांदते, त्या खोल खड्ड्याला काय म्हणतात रे?
उखळ.
उखळ. Very good. चला, या पुढे, या पुढे या. पाटी सुलटी करा. धान्याची नासाडी कोण करतो?
उंदीर.
उंदीर. चला पुढे. सुलटे त्याच्या उलट काय? सॉरी, विरुद्धार्थी शब्द काय? सुलटेच्या विरुद्धार्थी शब्द?
उलटे.
उलटे. मीच उत्तर सांगितलेलं आहे की नाही? एका मुलीचं नाव सांग उवरून. मग आता आपण ऊचे शब्द पाहिले, हो की नाही? तर या ऊ या अक्षराला गोल करून दाखवा मला. मला सांगा मग, आज आपण काय शिकलो? काय शिकलो? Very good.